नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट कुमारी prerana Suryavanshi. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुटुंब, कौटुंबिक न्यायालय कायदा, तरतुदी, अधिकार क्षेत्र आणि सुधारणा याविषयी माहिती सांगणार आहे. ही माहिती पाहण्यासाठी आमच्या Maasahebprerana यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. कुटुंब ही प्रत्येक समाजातील मूलभूत सामाजिक संस्था आहे. ती संस्था आधुनिक समाजाची मूलभूत एकक बनते. हा एक जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त गट आहे जो त्याच्या सदस्यामध्ये भावनिक संबंध निर्माण करतो. विवाहासारख्या सामाजिक संस्थाद्वारे बांधलेले किंवा रक्ताने बांधलेले लोकांचा समूह म्हणून कुटुंबाची व्याख्या केली जाऊ शकते. 2022च्या अलीकडील सुधारणासह आपण या व्हिडिओमध्ये कुटुंब, कौटुंबिक न्यायालयांची भूमिका, त्यांच्या तरतुदी आणि त्यांच्या अधिकार क्षेत्र यावर माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये च्या माध्यमातून मी ॲडव्होकेट कुमारी prerana Suryavanshi तुम्हाला कुटुंबाचे महत्त्व आणि कौटुंबिक न्यायालय याविषयी सांगणार आहे. सगळी दुनिया तुमच्याशी स्वार्थापोटी जोडलेली असली तरी कुटुंब नेहमी तुमच्यासोबत निस्वार्थपणे उभं असतं. आपल्या कुटुंबाला मित्राप्रमाणे माना आणि मित्रांना कुटुंबाप्रमाणे माना, मग आनंद आपोआपच तुमच्या दाराशी येईल. कुटुंबाचं प्रेम हा आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद आहे. आपलं कुटुंब हीच आपली खरी ताकद आहे. घर किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, घरात किती प्रेम आहे हे महत्त्वाचं आहे. घरात एकत्र राहणे म्हणजे कुटुंब नाही, एकत्रित जगणं आणि सगळ्यांची पर्वा करणं याला कुटुंब म्हणतात. आपलं कुटुंब हीच आपली खरी ताकद आहे, कारण कोणत्याही कुटुंबाची समृद्धी आणि आनंद हा त्यांच्यातील एकजुटीवर अवलंबून असतो. जगातील कुठल्याही बाजारात जा, चांगले संस्कार कुठेही मिळणार नाहीत, कारण ती कुटुंबाकडून मिळणारी गोष्ट आहे. कुटुंबापेक्षा मोठं कोणतंही धन नाही. वडिलांपेक्षा मोठा कोणी सल्लागार नाही, आईपेक्षा मोठी कोणतीही सावली नाही. कुटुंब जगातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कोणत्याही कुटुंबाची समृद्धी आणि आनंद हा त्यांच्यातील एकजुटीवर अवलंबून असतो. एक आनंदी कुटुंब स्वर्गासमान असतं. तुम्ही गुलाब असाल तर कुटुंब एक पुष्पगुच्छ आहे ज्यात तुम्ही सुरक्षित असतात. कधी मोबाईलच्या विश्वातून बाहेर येऊन आपल्या प्रेमळ कुटुंबासोबतही वेळ व्यतीत करा. खरं सुख व आनंद कुटुंबात नक्कीच निर्माण होईल. कुटुंब म्हणजे केवळ रक्ताचे नाते नाही, तुम्हाला गरज असताना आधारासाठी धरलेला हात म्हणजे कुटुंब. रक्ताने नाती बनत असतात आणि विश्वासावर कुटुंब. एका आठवड्याचे 7 वार असतात. 8वा वार परिवार, तो ठीक असेल तर 7ही वार सुखाचे जातील. घरातच किंवा कुटुंबात शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो, म्हणून शिवतंत्र सांगते, जोडता नाही आले तर जोडू नका, पण आपल्या माणसांना तोडू नका. नाती ही झाडांच्या पानासारखी असतात, एकदा तुटली की त्याची हिरवळ कायमची निघून जाते. कुटुंब छोटा असो वा मोठा असो, आपली फॅमिली हॅपी फॅमिली असली पाहिजे. कुटुंबाला जपूया, घेऊया खबरदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी.
जगातील सर्वात मोठा आनंद कुटुंबासोबत राहण्यात आणि कुटुंबासोबत प्रेम वाटण्यात आहे. कुटुंबापेक्षा मोठं धन कोणतंच असू शकत नाही. घरातील आजी आजोबापेक्षा खरे आशीर्वाद दुसरे कोणाचेच नसतात. वडिलांपेक्षा चांगला सल्लागार कोणीही नाही. आईपेक्षा मोठी सावली जगात कोणतीच नाही. भावापेक्षा उत्तम भागीदार कोणीच नाही. बहिणीपेक्षा जवळची शुभचिंतक कोणीही नाही. बायको किंवा नवऱ्यापेक्षा बेस्ट लाईफ पार्टनर दुसरं कोणीही नाही. मुलांपेक्षा चांगली गुंतवणूक कोणतीच नाही. नातवांपेक्षा चांगलं भविष्य दुसरे नाही. कुटुंबापेक्षा उत्कृष्ट आपलं दुसरं जग व जीवन असू शकत नाही. कुटुंबाने केलेली कौतुकाची सर जगातील कोणत्याही कौतुकाला येणार नाही. बाकी सगळं स्वप्न आहे, पण कुटुंब आपलं आहे. कुटुंब घड्याळाच्या काट्यासारखं असलं पाहिजे. कोणी बारीक, कोणी मोठं, कोणी स्लो, कोणी फास्ट, पण जेव्हा कोणाचे 12 वाजणार असतील तेव्हा सर्व एकत्र आले पाहिजेत. नात्याचं खरं गणित मी तुम्हाला सांगते. प्रेम प्रेम करणारी, काळजी करणारी, धमकी देणारी ती असते आई. प्रेम करणारे, भीती दाखवणारे ते असतात वडील. प्रेम करणारी, सोबत राहणारी ती असते बहीण. प्रेम करणारा, प्रेमापोटी भांडणारा तो असतो भाऊ. कुटुंबातले नसले तरी आपल्यावर प्रेम करणारे, आपल्याला आयुष्यभर साथ देणारे ते असतात खरे मित्र. प्रेम करणारी, काळजी घेणारी, माहेरच्या लोकांची भीती दाखवणारी, सतत सोबत राहणारी, संसारासाठी भांडण करणारी, माहेरी निघून जाईल अशी धमकी देणारी, आयुष्यभर साथ देणारी ती असते बायको. हट्ट करणारे, चिडचिड करणारे ते असतात मुलं मुली. रात्री घरी सगळे आले का हे तपासून पाहणारे, विचारपूस करणारे असतात घरातील वृद्ध मंडळी. कुठे गेलती, सोडून देईल, नीट राहा असं म्हणणारा असतो नवरा. घरातील सर्वांना दाब टाकणारा, सर्वांवर बारकाईनं लक्ष ठेवणारा असतो कुटुंब प्रमुख. सूर्यप्रकाश प्रत्येक क्षणी तुमच्या बरोबर असो. प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षण तुमच्यासाठी खास असो. माझ्या शुभेच्छा तुमच्यासाठी व तुमच्या कुटुंबासाठी प्रत्येक क्षणी हृदयातून बाहेर पडोत. तुम्हाला चांगले कुटुंब मिळो आणि जीवनात कुटुंबाकडून आनंदाचा भरपूर खजिना लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, आपण पाहिले कुटुंबाचे जीवनामध्ये काय महत्त्व आहे. तर आता पाहूयात कुटुंबाचे कायदेशीर महत्त्व आणि कौटुंबिक न्यायालय व कायदा. कुटुंबाचे 4 प्रकारामध्ये वर्गीकरण केले जाऊ शकते. कौटुंबिक न्यायालय यांची सविस्तर माहिती सांगणार आहे. आपण जर Maasahebprerana यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूयात सविस्तर कौटुंबिक न्यायालय व कायदे याविषयी. न्यूक्लिअर फॅमिली, एका घरात राहणारे जोडपे आणि त्यांची अविवाहित मुले यांचा समावेश असलेला कौटुंबिक गट. संयुक्त कुटुंब, दोन किंवा अधिक विभक्त कुटुंबांचे एकत्रीकरण ज्यामध्ये एक घर राहते ते संयुक्त कुटुंब म्हणून ओळखले जाते. मातृसत्ता कुटुंब, एक कुटुंब जिथे सत्ता आणि मालमत्ता स्त्रीच्या हातात असते. याचा अर्थ कुटुंबाच्या शासक महिला सदस्य असतात. लग्नानंतर जोडपे वराच्या घरी न राहता वधूच्या घरी राहतात.
पितृसत्ताक कुटुंब, एक कौटुंबिक गट जिथे अधिकाराचा स्रोत तसेच उत्तराधिकार पुरुष रक्तरेषेतून जातो. लग्नानंतर मुले त्यांच्या पालकांच्या घरी राहतात, तर मुलींना त्यांच्या जोडीदाराच्या घरी राहण्यासाठी सोडावे लागते. अशा कुटुंबामध्ये विवाहित जोडप्यांमध्ये मालमत्तेशी संबंधित समस्या, दत्तक घेणे किंवा मुलाचे पालकत्व यावरून विविध वाद होतात. अशा समस्या हाताळण्यासाठी कुटुंबामधील कायदेशीर समस्या शक्य तिथे सामंजस्याने सोडवण्याच्या प्राथमिक हेतूने कौटुंबिक न्यायालय विकसित केली जातात. कौटुंबिक न्यायालय म्हणजे काय? एक न्यायालय जिथे कौटुंबिक नातेसंबंधामुळे उद्भवलेल्या कायदेशीर समस्यांचे निराकरण केले जाते. कौटुंबिक न्यायालयामध्ये विवाह विघटन, पालकांचे हक्क आणि मुलांचा ताबा, अल्पवयीन प्रकरणे, दत्तक घेणे आणि पालकांचे हक्क संपुष्टात आणणे, पालकत्व, घरगुती हिंसाचारापासून संरक्षणाचे आदेश, देखभाल आणि पोटगी, विवाहित जोडप्यांची मालमत्ता यासंबंधीचे विविध विवाद सोडवले जातात आणि वैवाहिक हक्कांची परतफेड. दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयांच्या तुलनेत या समस्या किंवा खटले हाताळण्यासाठी कौटुंबिक न्यायालयातील प्रक्रिया कमी कठोर आहे. ही सर्व प्रकरणे त्यांच्या धर्माच्या वैयक्तिक कायद्यानुसार हाताळली जातात, जसे की मुस्लिमांना लागू असलेला मुस्लिम कायदा, पारशीसाठी पारशी वैयक्तिक कायदा, हिंदूसाठी हिंदू विवाह कायदा, ख्रिश्चनांसाठी भारतीय घटस्फोट कायदा आणि इतर विविध. सध्या डिसेंबर 2023 पर्यंत देशभरात अनेक कौटुंबिक न्यायालय कार्यशील झालेले आहेत, ज्याचा उल्लेख न्याय विभागाच्या वेबसाईटवर करण्यात आला आहे. सरकारला देशातील जवळपास प्रत्येक शहरात किंवा गावात कौटुंबिक न्यायालय स्थापन करायचे आहेत, जिथे ती उपलब्ध नाही. कौटुंबिक न्यायालय स्थापन करण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी 1984चा कौटुंबिक न्यायालय कायदा संमत करण्यात आला. तसेच बघा, सुप्रीम कोर्ट अद्यतने. आता कौटुंबिक न्यायालय कायदा 1984 हा कायदा 1984 मध्ये विवाह आणि कौटुंबिक घडामोडी आणि इतर संबंधित बाबीशी संबंधित विवादामध्ये सलोख्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सुरक्षितपणे निकाली काढण्यासाठी कौटुंबिक न्यायालय स्थापन करण्याच्या हेतूने लागू करण्यात आला. हा जम्मू आणि काश्मीर राज्यावगळता संपूर्ण भारताला लागू होतो. या कायद्यातील तरतुदीनुसार 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रत्येक गाव किंवा शहरासाठी कौटुंबिक न्यायालय स्थापन करणे राज्य सरकारला बंधनकारक आहे. याशिवाय इतर राज्ये, शहरे किंवा शहरे जेथे लोकसंख्या 10 लाखांपेक्षा कमी आहे, जर राज्य सरकार या आवश्यकतेनुसार कौटुंबिक न्यायालय स्थापन करू शकतात. ही स्थापना उच्च न्यायालयाच्या संमतीने पूर्ण झाली आहे. या व्यतिरिक्त राज्य सरकार व उच्च न्यायालयाशी सल्लामसलत केल्यानंतर कौटुंबिक न्यायालयाचे अधिकार क्षेत्र वाढवल्या जाणाऱ्या क्षेत्राच्या स्थानिक मर्यादा निर्दिष्ट करू शकते. तसेच त्यांना कोणत्याही वेळी परिभाषित मर्यादा वाढविण्याचा, कमी करण्याचा किंवा बदलण्याचा अधिकार आहे.
तर उच्च न्यायालयाशी सल्लामसलत केल्यानंतर राज्य सरकार कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून एक किंवा अधिक व्यक्तीची नियुक्ती करते. नियुक्त न्यायाधीशांचे प्राथमिक उद्दिष्ट विवाहाचे संरक्षण आणि जतन करणे हे असले पाहिजे. तसेच न्यायाधीशांनी मुलांच्या कल्याणासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे आणि समुपदेशन आणि सलोख्याद्वारे विवादांचे निराकरण करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना चांगले अनुभव मिळाले पाहिजेत. शिवाय कौटुंबिक न्यायालयासाठी न्यायाधीशांची निवड करताना महिलांना प्राधान्य द्यावे. तसेच 62 वर्षावरील कोणत्याही व्यक्तीची कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करू नये. हा कायदा केंद्र सरकारला कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी अतिरिक्त नियम तयार करण्याचा अधिकार प्रदान करतो. अधिकार क्षेत्र, या कायद्याच्या कलम 7 नुसार कौटुंबिक न्यायालय खालीलप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे केलेल्या विविध प्रकरणावर निर्णय देऊ शकते. न्यायालयीन विभक्त होण्यासाठी किंवा विवाह रद्द करण्याच्या निर्णयासाठी किंवा विवाह विघटन किंवा वैवाहिक हक्कांच्या पुनर्स्थापनेसाठी विवाहातील पक्षामधील खटला किंवा कार्यवाही, त्यांच्या मालमत्तेशी संबंधित विवाहासाठी पक्षांमधील खटला किंवा कार्यवाही, कोणत्याही व्यक्तीची वैधता घोषित करण्यासाठी खटला किंवा कार्यवाही, कोणत्याही अल्पवयीन व्यक्तीच्या ताब्यात पालकत्व किंवा प्रवेशाशी संबंधित खटला किंवा कार्यवाही, कोणत्याही व्यक्तीच्या विवाहाची किंवा वैवाहिक स्थितीची वैधता घोषित करणारा खटला किंवा कार्यवाही, देखभालीसाठी खटला किंवा कार्यवाही, वैवाहिक नातेसंबंधात मनाई आदेशासाठी खटला किंवा कार्यवाही. अधिकार क्षेत्र, कोणत्याही अधीनस्थ दिवाणी न्यायालय किंवा जिल्हा न्यायालयाद्वारे कोणत्याही कायद्याअंतर्गत तसेच CrPC code of criminal procedure 1973च्या अध्याय IX अंतर्गत प्रथम श्रेणीच्या दंडाधिकाऱ्याद्वारे लागू केले जाऊ शकते. अधिकार क्षेत्र वगळणे. कौटुंबिक न्यायालय कायदा 1984च्या कलम 8 अन्वये जेव्हा एखाद्या विशिष्ट क्षेत्रासाठी कौटुंबिक न्यायालय स्थापन केले जाते तेव्हा कोणत्याही जिल्हा न्यायालय, अधीनस्थ दिवाणी न्यायालय किंवा दंडाधिकारी यांना अनुक्रमे CrPCच्या कलम 7(1) आणि अध्याय IX मध्ये संदर्भित अधिकार किंवा अधिकार नसतात. कौटुंबिक न्यायालय सलोखा वाढवतात. कौटुंबिक न्यायालय कायदा 1984च्या कलम 9 नुसार पक्षकारामधील समेटासाठी न्यायालयाची काही कर्तव्ये विहित केलेली आहेत. कलम 9(1) सुरुवातीला प्रत्येक खटल्यात किंवा कार्यवाहीमध्ये कौटुंबिक न्यायालयाने दोन्ही पक्षांना समेट घडवून आणण्यासाठी आणि कराराने विवाद मिटवण्यास पटवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी उच्च न्यायालयाने नमूद केल्याप्रमाणे कौटुंबिक न्यायालयाने योग्य नियमांचे पालन केले पाहिजे. कलम 9(2) कार्यवाहीच्या कोणत्याही टप्प्यावर समेट होण्याची शक्यता असल्यास कौटुंबिक न्यायालय तोडगा निघेपर्यंत खटला किंवा कार्यवाही स्थगित करू शकते. कलम 9(3) हा विभाग स्पष्ट करतो की कलम 9 मधील उपकलम 2 मध्ये प्रदान केलेली शक्ती ही कौटुंबिक न्यायालयासाठी आधीपासून उपलब्ध असलेल्या अधिकारामध्ये अतिरिक्त आहे.
शिवाय कायद्याचे कलम 12 वैद्यकीय आणि कल्याण तज्ज्ञांच्या साहाय्याने सलोख्याला प्रोत्साहन देते. याशिवाय समाज कल्याणशी संबंधित संस्था किंवा संस्था, समाज कल्याण क्षेत्रात काम करणारी व्यक्ती, कौटुंबिक न्यायालयाच्या कल्याणासाठी काम करणारी एक व्यावसायिक आणि न्यायालयाच्या परिणामकारकतेची खात्री करणारी कोणतीही व्यक्ती अधिक चांगल्या निकालासाठी कौटुंबिक न्यायालयाशी निगडीत असते. या कायद्याच्या कलम 6 नुसार कौटुंबिक न्यायालयाचे कार्य योग्यरित्या पार पाडण्यासाठी अधिकारी, समुपदेशक आणि इतर कर्मचारी उच्च न्यायालयाशी सल्लामसलत केल्यानंतर राज्य सरकाराद्वारे प्रदान केले जातात. कौटुंबिक न्यायालयातील विविध प्रकरणे, विवाद किंवा समस्या प्रभावी समुपदेशाने सहज सोडवल्या जातात हे निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे कौटुंबिक न्यायालयासाठी समुपदेशकांची योग्य निवड सुरू करावी लागते. कौटुंबिक न्यायालय सुधारणा विधेयक 2022. 18 जुलै 2022 रोजी लोकसभेत कौटुंबिक न्यायालय सुधारणा विधेयक सादर करण्यात आले, जे कौटुंबिक न्यायालय अधिनियम 1984 मध्ये सुधारणा करते. हा दुरुस्ती कायदा नागालँड राज्यात 12 सप्टेंबर 2008 पासून कौटुंबिक न्यायालय स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि हिमाचल प्रदेश राज्यात 15 फेब्रुवारी 2019 पासून लागू झाला. या दुरुस्तीनुसार कौटुंबिक न्यायालयात न्यायाधीशांची नियुक्ती किंवा त्यांनी दिलेली निकाल यासह केलेली प्रत्येक कृतीवर उल्लेख केलेल्या तारखांपासून वैध मानली जाईल. याशिवाय नागालँड आणि हिमाचल प्रदेश राज्य सरकारने केलेल्या सर्व कृतीचे प्रमाणे प्रमाणीकरण करण्यासाठी हा कायदा नवीन कलम कलम 3A लागू करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अत्यंत महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न केलाच आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा व हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. Maasahebprerana चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Continue. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Have a nice day. Wish you all the best.